श्रीराम. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने, दिनांक 1 जून. कर्तेपणा टाकणे हाच परमार्थ. दोरीला जो साप समजला तो बद्ध, पण दोरीला दोरी म्हणून ज्याने ओळखले तो मुक्त समजावा. देही मी नव्हे हे ज्याला समजले तो मुक्तच. सत्यज्ञान करून घेणे म्हणजेच मुक्तावस्था आहे. बद्ध दशा आमची आम्ही निर्माण केली. काळजी, तळमळ आणि दुःख ही बद्धपणाचीच लक्षणे आहेत. तर कोणत्याही परिस्थितीमध्ये आनंदामध्ये राहणे हे मुक्तपणाचे लक्षण आहे. जागे होणे म्हणजे मुक्त दशेला येणेच आहे. माझे माझ्या जवळ आहे, पण ते ठाऊक नाहीसे झाले आहे. भगवंताला विसरल्याने मी देही असे म्हणू लागलो आणि त्याबरोबरच सुखदुःखही आपल्याकडे येते. मला सुख नाही आणि दुःखही नाही असे ज्याला वाटले तो मुक्त समजावा. कर्तेपण घातूक असते. मी एवढा मोठा वाडा बांधला, प्रपंच चांगला केला असा प्रापंचिकाला अभिमान वाटतो, तर संन्यासी मठाचाच अभिमान धरून बसतो. म्हणजे या कर्तेपणाच्या बाधेतून दोघांची सुद्धा सहजासहजी सुटका होत नाही. हे कर्तेपण सोडावेसे वाटले तरी ते आपल्याला सुटत नाही, याचा आपल्याला नेहमीच अनुभव येतो. भगवंताचे अस्तित्व पटल्यानेच हा कर्तेपणा जो आहे तो कमी होतो आणि म्हणूनच भगवंताच्या अखंड स्मरणामध्ये राहावे आणि भगवंत ठेवील त्यात समाधान मानावे. भगवंताच्या स्मरणाशिवाय जिथे आपल्याला सुख होते तो विषय समजावा. विषयाच्या संगतीत परमात्म्यापासून वेगळे असणे याचे नाव प्रपंच आणि परमात्म्याच्या संगतीमध्ये विषयात राहणे याचे नाव परमार्थ. फळाची अपेक्षा ठेवून आपण जी कृती करतो ते कर्म होय, पण फळाची काहीही अपेक्षा न ठेवता आपण जे कर्म करतो ते कर्तव्य ठरते आणि असे कर्तव्य जे आहे ते भगवंताच्या स्मरणात करणे हाच परमार्थ.
हे करीत असताना भगवंताला दृष्टीआड न होऊ देणे याचेच नाव अनुसंधान होय. समजा आपण एखादे चांगले पुस्तक वाचित बसलो आहे, इतक्यात आपल्या पायाला एक मुंगी चावली. याची जाणीव आपल्याला कशी चटकन होते आणि मग ती जाणीव सर्व शरीरभर व्यापून असते. त्याप्रमाणे भगवंताच्या अनुसंधानाने प्रपंचाला व्यापून ठेवलेले आहे. प्रपंचातला कोणताही उद्योग करताना अनुसंधान टिकवावे, अनुसंधानाचा अभ्यास करावा. भगवंताचे अनुसंधान आपल्याला भगवंताकडेच घेऊन जाते. मी अनुसंधान टिकवीन असा मनाचा निश्चय करावा. आजचे बोधवचन: आपले कर्तव्याला न विसरावे, भगवंताचे अनुसंधान राखावे.